वर्षभर टिकणारे पोह्याचे बॉबी पापड बनवण्याची सर्वात सोपी पद्धत पाहूया. एका चाळणीमध्ये 4 कप जाड पोहे घेऊन ते चांगले चाळून घेऊया. चाळून घेतलेले पोहे पॅनमध्ये कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊया. त्यानंतर थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याचं बारीक पीठ करून घेऊया आणि चाळणीच्या मदतीने चाळून घेऊया. चाळून घेतलेल्या पिठामध्ये घालूया 1 चमचा पापडखार, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 छोटा चमचा ओवा आणि चवीनुसार मीठ. हे सर्व साहित्य पिठामध्ये मिक्स करून आवश्यकतेनुसार पाणी घालून पिठाचा मऊ गोळा तयार करून घेऊया. पोह्याच्या पिठामध्ये मळताना भरपूर पाण्याचा उपयोग होतो, कारण पोहा खूप पाणी शोषून घेतो. त्यामुळे जोपर्यंत मऊ गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला पोह्यामध्ये पाणी घालून छान मळून 7 ते 8 मिनिट घ्यायचं आहे. चपातीला मळतो तसं पिठाचा मऊ गोळा करून बॉबी पापडच्या साच्यामध्ये पीठ भरून सगळे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बॉबी पापड मी तयार करून घेतले आणि 2 दिवस उन्हात सुकवून घेतले. गरम तेलामध्ये पापड तळल्यानंतर चौपट फुलून खुसखुशीत असे.